नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती कविता सोळावी स्वप्न करू साकार. आज आपल्याला या कवितेचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून ही कविता समजून घ्यायची आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण प्रस्तावना अभ्यासूया, म्हणजे आपल्याला नेमकं लक्षात येईल की या कवितेत कवीला नेमकं आपल्याला काय सांगायचं आहे याचा आढावा येईल. तर स्वप्न करू साकार या कवितेची प्रस्तावना पुढीलप्रमाणे. कवी किशोर पाठक, जन्म एकोणीसशे बावन्न, प्रसिद्ध कवी, पालव, निरूपण, आभाळाचा अनुस्वार हे कविता संग्रह, पाण्यातला दिवा हा ललित लेखसंग्रह प्रसिद्ध, रिंग रिंग रिंगण या लहान मुलांसाठी लिहिलेल्या काव्यसंग्रहास बालकुमार साहित्य संमेलनाचा ग ह पाटील पुरस्कार मिळाला आहे. या कवितेत कवीने देशाच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न रेखाटले आहे. कृषी संस्कृती, श्रमप्रतिष्ठा, एकजुटीचे सामर्थ्य या मूल्यांचे महत्त्व या कवितेद्वारे कवीने सांगितले आहे. प्रस्तावनेतून आपल्या लक्षात आलं आहे की कवितेत नेमकं काय आहे. आता आपण स्वाध्यायामध्ये ज्या काही कृती दिल्या आहे त्या कृती सोडवायला घेऊया. पहिली कृती आहे खालील शब्दसमूहातील संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये पहिली संकल्पना आहे अ श्रमशक्तीचे मंत्र. उत्तर, शेतात राबणारे शेतकरी, यंत्रावर काम करणारे कामगार व कष्टकरी या श्रमशक्तीमुळे देशाची प्रगती होते, यालाच श्रमशक्तीचे मंत्र म्हटले आहे. दुसरा आहे आ हस्तशुभंकर. उत्तर, हस्त म्हणजे हात, हे कर्तृत्वाचे प्रतीक आहे. हजारो हात हातात गुंफले की कार्य सहजतेने पार पाडले जाते. शुभंकर म्हणजे पवित्र, देशकार्य करण्यासाठी पवित्र मंगलमय हातांची गरज आहे. तिसरा आहे ई आभाळावर उत्क्रांतीचा घुमवूया ललकार. उत्तर, उत्क्रांती म्हणजे हळूहळू झालेला योग्य बदल. आपला देश प्रगतीपथावर नेण्यासाठी सुयोग्य मूल्ये रुजवणे व जोपासणे आवश्यक आहे. मूल्यात्मक बदलाचा बुलंद घोष आभाळापर्यंत जाऊ द्या असे कवींना म्हणायचे आहे. अशा प्रकारे पहिली कृती दिलेल्या शब्दसमूहातील संकल्पना स्पष्ट करून आपण पूर्ण केली आहे.
दुसरी कृती आहे आकृतिबंध पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे उत्क्रांतीचा ललकार घुमवणारे घटक. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचे आहे. उत्तर, हातातील यंत्र, उद्योगाचे चक्र, श्रमशक्तीचे मंत्र हे आहेत उत्क्रांतीचा ललकार घुमवणारे घटक. दुसरा आहे आ देशाचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आवश्यक गोष्टी. उत्तर, श्रमशक्ती, शुभंकर हात, जगाच्या वैभवाची जपवणूक, एकजूट हे काय आहेत तर देशाचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आहेत. अशा प्रकारे आकृतिबंध पूर्ण करा ही दुसरी कृती आपण पूर्ण केली आहे. तिसरी कृती आहे काव्य सौंदर्य. त्यामध्ये अ आहे खालील काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. त्यासाठी काव्यपंक्ती दिले आहेत. या देशाच्या मातीवरती अमुचा रे अधिकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. उत्तर, व्यवस्थित मुद्देसूद उत्तर लिहायचं आहे. कविता स्वप्न करू साकार. प्रस्तुत कवितेचे कवी किशोर पाठक. प्रस्तुत कवितेचा विषय देशाच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न या कवितेत रेखाटले आहे. प्रस्तुत दोन ओळींचा सरळ अर्थ. ओळी आहेत या देशाच्या मातीवरती अमुचा रे अधिकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. प्रस्तुत ओळींमध्ये कवींनी पहिल्या ओळीत भारतीयांचा मातीवरचा हक्क सांगितला आहे, तर दुसऱ्या ओळीत नव्या पिढीचे व नव नव्या युगाचे स्वप्न साकार करणे या कर्तव्याची जाणीव करून दिली आहे. प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. देशभक्तीपर गीतात देशाची कृषी संस्कृती, श्रमप्रतिष्ठा, एकात्मतेचे सामर्थ्य या मूल्यांचे महत्त्व सांगितले आहे. भारतीयांचा या मातीवरती हक्क आहे आणि नव्या पिढीचे व नव्या युगाचे स्वप्न साकार करणे या कर्तव्याची जाणीव करून दिली आहे. प्रस्तुत कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे. या देशभक्तीपर गीतात नव्या पिढीचे व नव्या युगाचे स्वप्न साकार करण्यासाठी कवींना मार्गदर्शन केले आहे. हे करताना कृषी संस्कृती, श्रमप्रतिष्ठा, एकात्मतेचे सामर्थ्य या मूल्यांचा पुरस्कार केला आहे. नवीन पिढीसाठी नवी स्वप्ने साकार करण्याचा विचार मांडणारी ही कविता मला आवडली. शेवटचा मुद्दा आहे प्रस्तुत कवितेतील दिलेल्या शब्दांचे अर्थ. तर ते शब्द आहेत मंगल, पवित्र, तन, शरीर, शेत, शिवार, विभव, वैभव, हस्त, हात, श्रम, कष्ट. अशा प्रकारे दिलेल्या काव्यपंक्तीचे रसग्रहण आपण केले आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे आ खालील पंक्तीमधून सूचित होणारा अर्थ लिहा.
ओळी आहेत, घराघरातून जन्म घेतसे तेज नवा अवतार, शेतामधून पिकवू मोती धन हे अपरंपार. उत्तर, आजचा काळ जास्त वेगवान आहे. यंत्रयुगात घराघरातून जन्म घेणारी नवीन पिढी ही जास्त हुशार आहे. या पिढीला योग्य दिशा दिली तर तिच्याकडून बरेचसे भरीव कार्य घडू शकते. नवीन पिढीचा नवा अवतार आहे. या पिढीकडे विचारांचे तेज आहे. ही पिढी चाणाक्ष आहे. आपला भारत देश कृषीप्रधान असलेला देश आहे. इथे शेतकरी हा लाखो जीवांचा पोशिंदा आहे असे मानले जाते. या शेतकऱ्याने घाम गाळून पिकवलेले धान्य हे मोत्यासारखे आहे. हे मोती फार कष्टाने मिळवलेले असतात. ते शेतकऱ्यासाठी तर धन आहे आणि नागरिकांसाठी शेतकऱ्यांनी पिकवलेलं हे धन अपरंपार आहे, कारण अनेकांच्या जीवांचा तो आधार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले हे मोती अनेकांना धनाप्रमाणे वाटतात, कारण त्यामुळे त्यांचे जनजीवन सुरळीत चालते. यानंतर तिसरा प्रश्न आहे ई, या कवितेत कवीने बघितलेले स्वप्न तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, नवीन पिढीचे व नवीन युगाचे स्वप्न कसे साकार करायचे याचे मार्गदर्शन करताना कवी म्हणतात, आपली मातृभूमी आपल्याला अत्यंत प्रिय आहे. या मातीवर आपला अधिकार आहे. त्यामुळे मातीचे मन आणि तन प्रसन्न राखण्यासाठी शेतामधून मोती पिकवायला हवेत. आपले हेच मोठे धन आहे. कृषी संस्कृती जपणे व संवर्धन करणे हे आपले कर्तव्य आहे. उद्योगधंदे निर्माण करण्यासाठी श्रमशक्तीच्या मंत्राने यंत्रे चालवायला हवीत आणि आभाळात उत्क्रांतीची ललकारी घुमवायला हवी. हजारो हातांचे एक मनगट करून एकतेची नौबत वाजवायला हवी. घराघरातून जन्म घेणाऱ्या तेजाच्या अवताराला ही एकजूट बघायला मिळायला हवी. जगातील आपले वैभव जपण्यासाठी पवित्र हातांचे योगदान द्यायला हवे. या सर्व गोष्टींमुळे आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल होईल. कृषीप्रधानता, श्रमप्रतिष्ठा, राष्ट्रीय एकात्मता या मूल्यांची शिकवण देऊन कवी उद्याचे स्वप्न साकार करीत आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे ई, कवितेत व्यक्त झालेला एकात्मतेचा विचार स्पष्ट करा. उत्तर, स्वप्न करू साकार या कवितेमध्ये कवींनी नव्या युगाचे स्वप्न साकार करण्यासाठी कोणती मूल्ये नवीन पिढीने जपायला हवीत याचे मार्गदर्शन केले आहे. या कवितेत त्यांनी एकात्मतेचा विचार स्पष्ट केला आहे. भारताचे भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर राष्ट्रीय एकात्मता साधायला हवी. भारतात अनेक धर्म, पंथ नांदतात. त्यांची अतूट एकात्मता भविष्य घडवू शकते. यंत्र व श्रमशक्तीचे मंत्र यांची एकजूट साधणे महत्त्वाचे आहे. हजारो हातांची एकता मजबूत असते. सर्वांचे एकच कर्तृत्ववान मनगट व्हायला हवे.
मगच एकजुटीच्या शक्तीची नौबत वाचेल व दिशादिशात एकात्मतेची ललकारी घुमेल. एकात्मतेने आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल करण्याचा मंत्र कवीने कवितेत दिला आहे. अशा प्रकारे आपण काव्य सौंदर्यामध्ये जे प्रश्न दिले आहे त्या प्रश्नांची उत्तरे अगदी सविस्तर आणि व्यवस्थित अभ्यासली आहेत. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, मी या ठिकाणी तुम्हाला काही चिन्हांची नावे सांगतो. ते चिन्ह कशा प्रकारे काढतो आपण लिहिताना, आपण जे लेखन करतो त्यामध्ये चिन्ह येतात, जसे की प्रश्नचिन्ह, संयोगचिन्ह, अर्धविराम, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह. तर या ठिकाणी मी तुम्हाला चार नावं सांगते, ते चिन्ह कशा प्रकारचे असते ते आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. तर ते चिन्हांची नावे बघा: प्रश्नचिन्ह, संयोगचिन्ह, अर्धविराम, एकेरी अवतरण चिन्ह. अशा प्रकारे आजचा गृहपाठात अशा प्रकारे आजचा गृहपाठ आहे. अशा प्रकारे वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती कविता सोळावी स्वप्न करू साकार या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय, कृती, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.